पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस आहे. आपलं धन्यवाद. अच्युत, आपलं बक्षीस मालकाकडून घेऊन जायचं आहे.
ऐका की सर, होय हो सर, इथं बक्षीस तुमच्याकडे घ्या आणि इथं एक जणांना लिहू दे की आपल्या इथं. अहो, ते बाबा, मालकाला मिळत नाही बक्षीस त्या ड्रायव्हरांना काय काय मग.
अच्युत ड्रायव्हर, आपलं बक्षीस इथं आहे, बक्षीस घेऊन जा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला मागं राहिलेला दोन पळतोय. ज्या दोन मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक गट विजेता? लढत पाहायला मिळते प्रत्येक गटात अतिशय सुंदर. आणि अलीकडं विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचं निर्विवाद वर्चस्व. गाड्या क्रमांक दोन चा निकाल, गाड्या क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बोध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ कडबाने यांचा दिवाने या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल नानाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. पावती क्रमांक तीनशे दोन आहे.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र भुईंज गावचे विद्यमान उपसरपंच शुभमन्ना पवार भुईंज यांच्याकडून या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळवली होती. छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांना दोनशे रुपये बक्षीस आहे. त्याचप्रमाणे.